ॐ नमः शिवाय. अतीतः पन्थानं तव च महिमा वाङ्मनसयो रतद्व्यावृत्त्या यञ्चकितमभिधत्ते श्रुतिरपि स कस्य स्तोतव्यः कतिविधगुणः कस्य विषयः पदे त्वर्वाचीने पतति न मनः कस्य न वचः. samashloki. अवर्ण्या वाणीने तव न च मनोज्ञेय महिमा नकारे निर्देशी श्रुतिचकित पावे उपरमा. स्तवावे जाणावे गुण तरी गणावे कुणी कसे स्तवू वाचे ऐसी पुरळ परिकोणा न पडते.
भावानुवाद. तुझा महिमा वाणी आणि मन यांच्या मार्गाला ओलांडून गेला आहे. श्रुती पण कधी ब्रह्माला मायेच्या उपाधीपासून वेगळे काढत तर कधी मायेच्या उपाधीत अडकलेले दाखवत काहीशा संभ्रमानेच वर्णन करते. तर मग तुझे गुणवर्णन नक्की कोण करू शकेल? तुझे गुण तरी किती आणि कसे आहेत? तू कोणाच्या वर्णनाचा विषय आहेस हे तरी कसं ठरवता येईल? तरी पण तुझी जी अर्वाचीन म्हणजे आत्ता आमच्या बुद्धीला माहीत असलेली रूपं आहेत त्यांच्या ठिकाणी कोणाचे मन आकृष्ट होणार नाही बरं? कोणाची वाणी त्या रूपांना आपला विषय करणार नाही? शिवस्तुती करायची आहे खरी, पण त्यासाठी त्याचं स्वरूप तरी कळायला हवं आणि पुन्हा ते शब्दात बांधता यायला हवं ना. शिवतत्व अमर्याद आहे, असीम आहे आणि आपल्या बुद्धीला तर ज्ञानेंद्रियांची मर्यादा आहे. तर मग या मर्यादित साधनांच्या सहाय्याने शब्दांच्या पलीकडल्या शिवाला वाणी तरी कशी बरं पकडू शकणार? आणि मन तरी त्या अचिंत्य तत्वावर कसा विचार करणार? परमेश्वराचे निश्वास म्हणून ओळखली जाणारी श्रुतीसुद्धा त्याचं वर्णन करताना नेती नेती, ते असे नाही असे नाही हेच म्हणत राहते, कारण त्याचे कितीही वर्णन केले तरी काहीतरी शिल्लक राहतेच. त्याला पाहता येत नाही, त्याचा ध्वनी ऐकता येत नाही, त्याचा गंध येत नाही, त्याला स्पर्श करता येत नाही.
त्याचे बाह्य साधनांनी वर्णन करणार तरी कसे? हे मात्र ठामपणे सांगितले गेले आहे की तो फक्त आणि फक्त अनुभवगम्य आहे. त्याचा अनुभवच घ्यावा लागतो आणि तो अनुभव त्यालाच येतो ज्याच्या जीवाला त्याच्या भेटीची आस लागली आहे. ध्यानी मनी जळी स्थळी काष्ठी पाषाणी ज्याला फक्त तो आणि तोच दिसतो आहे, अशा तळमळलेल्या भक्तालाच त्याचा अनुभव येतो. आणि असा अनुभव आलेला तो भक्त तत्स्वरूपच होऊन जातो, निजानंदात मग्न होतो. पण मग आपल्यासारख्या सामान्यांचे काय? त्यासाठी पुष्पदंताने तोडगा काढला आहे की तत्स्वरूप होण्याइतकी आमची साधना नसली तरी आम्ही जी तुझी रूपे सामान्यपणे ऐकली आहेत, तुझ्या अवतार कथा जाणल्या आहेत, तुझ्या लीलांविषयी पुराणांमध्ये ऋषीमुनींकडून जे आम्हाला समजले आहे, आमच्या मनाला जे जाणवले आहे, बुद्धीला जे भावले आहे, त्याचेच वर्णन करायला काय हरकत आहे? मनाची अशी समजूत घालून पुष्पदंत आता शंकराच्या लीलावतारांची स्तुती करायला सज्ज झाला आहे. ओम नमः शिवाय.
मधुस्फीता वाचः परममृतं निर्मितवतस्तव ब्रह्मन् किं वागपि सुरगुरोर्विस्मयपदम्. मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामीत्यर्थेऽस्मिन् पुरमथन बुद्धिर्व्यवसिता. samashloki. परब्रह्मा तुची अमृतमधुवाणी प्रसविता, तुला वाग्लालित्ये चकित करी वाचस्पती कसा. पुनीता जिह्वा त्वत् गुणकथन पुण्ये करीनही, उदेली सद्वृत्ती म्हणून पुरहारी स्तविन मी.
भावानुवाद. हे ब्रह्मरूपी shiva, मधासारख्या माधुर्याने ओतप्रोत भरलेल्या आणि अमृततुल्य अशा वेदरूपी वाणीला श्वासोच्छ्वासाप्रमाणे सहज निर्माण करणाऱ्या तुला प्रत्यक्ष ब्रह्मदेवाची किंवा बृहस्पतीची वाणी तरी आश्चर्यानंद देणारी कशी वाटेल? असे असतानाही हे त्रिपुरांतका, तुझ्या गुणवर्णनाच्या पुण्याने आपली वाणी पवित्र करावी याच केवळ हेतूनं माझी बुद्धी स्तोत्र करण्यास प्रवृत्त झाली आहे. अचिंत्य आणि शब्दात पकडता न येणाऱ्या शिवतत्वाचे वर्णन करण्यापेक्षा त्याच्या लीलावतारांचे वर्णन करण्याचे पुष्पदंताने ठरवले खरे, पण त्यासाठी असे कोणते शब्द वापरावेत की ज्यात नाविन्य असेल, जे आकर्षक असतील, जे विस्मयकारक असतील, तेच त्याला कळेना.
ऐकणाऱ्यावर त्याच शब्दांचा प्रभाव पडतो ज्यातून काही नवीन अर्थ कळतो, ज्यातून चमत्कृती उत्पन्न होते. पण येथे तर असे होण्याची शक्यताच नाही, कारण ज्याला प्रभावित करायचे आहे त्यानेच तर ही शब्दसृष्टी उत्पन्न केली आहे. त्याला कोणत्याही शब्दाचे नाविन्य काय बरे वाटणार? डमरूच्या निनादातून ज्यानं ही स्वरव्यंजनांची ध्वनिशृंखला निर्माण केली, उच्छ्वास टाकावा त्याप्रमाणे अगदी सहज रीतीने ज्याने वेदांची निर्मिती केली, जो स्वतःच शब्दसृष्टीचा ईश्वर आहे, त्याला प्रभावित करणारे, त्याला ज्ञात नसणारे शब्द आणायचे तरी कोठून आणि कसे? सुरगुरूंची वाणीसुद्धा ज्याला विस्मयानंद देऊ शकत नाही, त्याला शब्दांची चमत्कृतीपूर्ण रचना दाखवायची तरी कशी? ही शंका पुष्पदंताच्या मनात डोकावलीच. पण मनातील भाव शब्दबद्ध करून आपल्या दैवताविषयीचे प्रेम, आदर, सन्मान, अभिमान व्यक्त करण्याची त्याची तळमळ या शंकेवर मात करून गेली. आणि त्याने ठरवलं की शंकर प्रसन्न होवो न होवो, ह्या गुणवर्णनामुळे आपली वाणी तरी नक्कीच पवित्र होईल. त्या शब्दांची शुद्धता आपलं मन शुद्ध करून जाईल आणि त्या शुद्ध मनामुळे आपली अक्षररचनाही पवित्र होईलच होईल. आपली वाणी दोषरहित, मलरहित, विमल निर्मल होऊन जाईल. आणि निर्मलत्व प्राप्ती हाच तर आपल्या साध्याकडे जाण्याचा मार्ग असतो ना. ओम नमः शिवाय.